शेतामध्ये टरबूज लागवड सुरू आहे. आता हे टरबूज लागवडीच्या आधी सुरुवात कशी केली आहे मशागत वगैरे?
पहिले नांगरटी केली, रोटा मारलं, परत बेळ पाळले. बेळ पाळून खता मारलं त्याच्यावर. खत मारून परत पेपर हातरला. पेपर हातरून रोप त्याच्या पहिले आम्ही बुकिंग केलं होतं रेडकीन पुण्याला बुकिंग केलं होतं हे रोप.
तर पुण्याहून आणलेलं आहे का रोप?
हा पुण्याहून आणलेलं आहे.
रोप पुण्याहून आणलं आहे.
दोन रुपये चाळीस पैसे मिळाले ते रोप.
आज आपण त्या टरबूजची लागवड करताय, तर याची आता लागवड झाल्यानंतर किती दिवसांनी फळ निघेल? आणि
पंच्याहत्तर दिवस लागतील दिवस यायला.
पंच्याहत्तर दिवस. गेल्या वर्षी हे टरबूज लागवड केली होती का आपण?
केली होती, दोन वर्ष झाले त्यापूर्वी केली होती. पण बाकी बाकी जवळजवळ जे बसायला सुरुवात झाला दादा, तर अर्ध बसून गेलं होतं ते डायरेक्ट.
म्हणजे खूप त्या
एक दिवस बी त्याच्या जरा फॉल्ट झाला तर आपटून जातं डायरेक्ट.
खूप काळजी घ्यावी लागते.
हो, खूप खर्चिक आहे.
खर्चिक आहे.
दोन दिवसाच्या आड मटेरियल सोडावंच लागतं.
असं आहे.
इंजेक्शनसारखं म्हणजे जसं त्या डॉक्टरला डॉक्टर इंजेक्शन देतो ती पद्धतमध्ये चालूच द्यावं लागतं त्याला फवारणी वगैरे.
फवारणीचा बी खर्च वाढत असेल.
हो, सकाळी काय दिसतं तर दुपारी काय दिसतं ते.
काय भाव जर आणखी भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
भाव तर तसं काही राहत नाही सर.
हं.
तेव्हा काय मिळेल, ज्या दिवस निघेल ते त्याच टायमाला खरं आहे.
साधारणतः की काय भाव मिळाला पाहिजे म्हणजे ते प- शेतकऱ्यांना परवडतं?
त्याला कमीत कमी दहा रुपये भाव मिळाला पाहिजे.
दहा रुपये भाव.
पण पाच सात पाच सात असं चालू राहतं.
अच्छा, किती आहे आपलं हे पूर्ण क्षेत्र?
तीन एकर.
तीन एकर.